Welcome, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. काही मुलांना आपल्या विषयाचे व्हिडिओ क्रमाने सापडत नाहीत. एखादा व्हिडिओ पाहतात आणि मागचे किंवा पुढचे व्हिडिओ त्यांना सापडत नाहीत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तिथे शोधता येईल. मी इयत्ता 11वी 12वीच्या विषयानुसार अर्थशास्त्र आणि मराठी त्या त्या वर्गाच्या विषयानुसार मी गट केलेले आहेत, म्हणजे लिस्ट केलेली आहे. आणि मग तुम्ही तिथे गेलात की तुम्हाला तुमच्या विषयाचे सर्व धडे क्रमाने आहेत, कविता, नंतर अर्थशास्त्राची प्रकरणं एकापासून सगळ्या क्रमाने आहेत. मग क्रमाने टॉपिकनुसार तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ पाहताना जर तुम्ही समोर पुस्तक ठेवलं तर तुम्हाला अधिक फायदा होऊ शकतो, कारण तुम्हाला पुस्तकातही पाहता येईल आणि व्हिडिओकडेही लक्ष देता येईल, आवाजही ऐकता येईल, तुम्हाला अधिक अभ्यासाला सोयीचं होईल ते. हे तुम्ही करू शकता. आणि माझी एक अपेक्षा मात्र आहे की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, किंवा एखादा घटक समजला नाही, एखादा मुद्दा समजला नाही किंवा काही शंका असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला नाही तरी देखील तुम्ही कमेंट करू शकता, म्हणजे मला आणखी सुधारणा करता येईल आणि तुमच्या अपेक्षेला उतरण्याचा माझा प्रयत्न राहील. गुरुदक्षिणेच्या स्वरूपात एखादा व्हिडिओ लाईक करणं, कमेंट करणं हे तुम्ही करू शकता. व्हिडिओ अधिक आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. चला तर आज आपण अभ्यासाला सुरुवात करूया. विषय घेतलेला आहे अभ्यासाला आपण अर्थशास्त्र इयत्ता 11वी आणि प्रकरण क्रमांक 5 भारतातील ग्रामीण विकास हे प्रकरण आपलं चालू आहे. या प्रकरणावरील एक व्हिडिओ लेक्चर आपलं झालेलं आहे, चॅनलवर पाहू शकता. भारतातील ग्रामीण भागाचा विकास, त्याची व्याख्या आणि व्यावसायिक वर्गीकरण हा मुद्दा आपला झालेला आहे. आता आपण आज उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे ग्रामीण विकासाचे महत्त्व. चला तर पाहूया आपण ग्रामीण विकासाचं काय महत्त्व आहे. भारतातील ग्रामीण विकास. भारतात ग्रामीण विकासासाठी सरकारी व निमसरकारी स्तरावर विविध योजना व धोरणे राबवली आहेत. भारतामध्ये ग्रामीण भागाचा म्हणजे खेड्यांचा विकास करायचा असेल तर सरकारच्या पातळीवर आणि निमसरकारी पातळीवर किंवा स्तरावर म्हणूया. निमसरकारी याचा अर्थ काही संस्था सरकारची मदत आणि खाजगी अशा दोन्हीही चालतात. त्या ठिकाणी विविध योजना आणि धोरणं या दोन्हींच्या मार्फत राबवलेली आहेत हे ग्रामीण विकास करण्यासाठी. ग्रामीण विकासाच्या व्यूहरचनेमुळे देशात आर्थिक वृद्धी व आर्थिक विकास शक्य होईल. मग देशाचा आर्थिक विकासाच्या दृष्टीने जर पाऊल पडायचं असेल तर व्यूहरचना, स्ट्रॅटेजी केलेली आहे तशी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबविल्या जातात.
पाहूया ग्रामीण विकासाचे महत्त्व आपण खालील मुद्द्यांच्या सहाय्याने स्पष्ट करूया. 1. सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता. 2. ग्रामीण साक्षरता प्रमाण. 3. महिला सक्षमीकरण. 4. कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी. 5. भूसुधारणा. 6. पायाभूत सुविधांचा विकास. 7. पतपुरवठ्याची उपलब्धता आणि 8. दारिद्र्य निर्मूलन. 4 किंवा 8 गुणांच्यासाठी हा प्रश्न येऊ शकतो, ग्रामीण विकासाचे महत्त्व. या आठही मुद्द्यांचा आपण सविस्तर अभ्यास करूया. त्यातला पहिला मुद्दा आहे सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता. आरोग्य आणि स्वच्छता विषयक सेवा सुविधा, शुद्ध पाणी पुरवठा आणि माफक आरोग्यविषयक सुविधांमुळे ग्रामीण विकासात सुधारणा होतात. हा ग्रामीण भागामध्ये सुद्धा आरोग्य आणि स्वच्छतेच्या सेवा मिळणं आवश्यक आहे, सुविधा मिळणं आवश्यक आहे आणि पिण्याचं, शुद्ध पिण्याचं पाणी तो झाला पाहिजे. माफक आरोग्य सुविधा, आरोग्याच्या सुविधा सुद्धा मिळाल्या पाहिजेत. त्या परिणाम काय होतो तर ग्रामीण विकासामध्ये सुधारणा होते. मग ग्रामीण भागातल्या लोकांना तिथेच सुविधा सगळ्या मिळाल्या तर शहराकडे त्यांचं स्थलांतर होत नाही. यामुळे ग्रामीण भागातील जीवनमानाचा स्तर उंचावला जातो. ग्रामीण भागातील लोक देखील शहरातील लोकांच्या प्रमाणे भौतिक सुविधांचा वापर करू शकतात. त्यांच्या जीवनाचा स्तर, राहणीमान उंचावलं जातं. म्हणून सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेच्या सुविधा तिथे मिळाल्या तर अतिशय उत्तम. 2. ग्रामीण साक्षरता प्रमाण. सामाजिक व आर्थिक बदल घडवण्यासाठी साक्षरता हे अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. पहा, शिक्षण हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे, मग तो ग्रामीण असो किंवा शहरी असो. कारण सामाजिक बदल घडायचा असेल आणि आर्थिक बदल घडायचा असेल तर शिक्षणाच्या सहाय्याने, ज्ञान हे एकमेव साधन आहे त्यासाठी. आणि मग ग्रामीण भागात सुद्धा सगळ्या प्रकारचं शिक्षण पोहोचलं पाहिजे. म्हणूनच आपण मागे अभ्यासलेलं आहे की 0 ते 14 वयोगटापर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण उपलब्ध करून दिलं आहे. 12वीपर्यंत मुलींना मोफत शिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. का तर आर्थिक विकासाच्या दृष्टीने हे एक पाऊल आहे. नागरी व ग्रामीण भागात साक्षरतेच्या प्रमाणात फारच मोठी तफावत आढळते. ग्रामीण भागात अशिक्षित लोक जास्त आहेत, कारण साक्षरता त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही. शहरी भागात त्या मानाने साक्षरतेचं प्रमाण अधिक आहे. ग्रामीण विकासाच्या माध्यमातून विविध शैक्षणिक योजनांची अंमलबजावणी करून ही तफावत कमी करता येते. मग शहरामध्ये ज्या प्रकारच्या शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध आहेत त्या ग्रामीण भागातही पोहोचवल्या तर हा फरक कमी होईल. शहरातला आणि ग्रामीण भागातला साक्षरतेचा जो फरक आहे, तफावत आहे, ती कमी नक्कीच होईल.
पुढचं महत्त्व, महिला सक्षमीकरण. ग्रामीण विकासाद्वारे लिंग भेदभाव कमी करणे, म्हणजेच स्त्री पुरुषांच्या मध्ये जो भेदभाव केला जातो तो कमी करण्याचा प्रयत्न, की स्त्रियांना दुय्यम स्थान, पुरुषांना प्रथम स्थान, हा लिंग भेदभाव शिक्षणाच्या माध्यमातून वगैरे कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. ग्रामीण महिलांच्या विविध गरजांची पूर्तता करणे. ग्रामीण महिलांना ज्या अडीअडचणी येतात जीवन जगताना त्यासाठी प्रयत्न केला जातो की पाणी पुरवठ्यासाठी योजना राबवल्या जातात की डोक्यावरचा हंडा, त्या स्त्रियांच्या डोक्यावरचा जो हंडा आहे तो तरी उतरेल या हेतूने. आरोग्याच्या सुविधा असतील, शिक्षणाच्या सुविधा असतील आणि इतर सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. महिला सक्षम झाली पाहिजे, कारण निम्मी लोकसंख्या जर महिलांची असेल तर त्यांचं सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. सामाजिक विकासाच्या कार्यक्रमात महिलांचे योगदान वाढवणे इत्यादीमुळे महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन मिळते. मग सामाजिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल किंवा विकासाचे कार्यक्रम असतील, तिथे महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, त्यांचं योगदान वाढवलं पाहिजे, त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्याला प्रोत्साहन मिळतं. पुढचं महत्त्व 4, कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी. समाजातील वंचित गटांच्या अधिकारांची सुरक्षा ग्रामीण विकासामुळे साध्य करता येते. समाजामध्ये जे गरीब घटक आहेत किंवा वंचित घटक आहेत, वंचित याचा अर्थ योजनांच्यापासून लांब असणारे घटक, त्यांच्यापर्यंत योजना मिळालेल्या नाही आहेत गोरगरीब लोकांना, त्यांच्या अधिकारांची, मानवी अधिकारांची सुरक्षा ग्रामीण विकासामुळेच शक्य होते. पहा, ग्रामीण विकासामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची योग्य प्रकारे अंमलबजावणी करता येते. ग्रामीण विकासाच्या अंतर्गत कायदा आणि सुव्यवस्था फार महत्त्वाची आहे. ग्रामीण भागामध्ये शांतता, सुव्यवस्था राबवण्याची जबाबदारी कायद्याची आहे आणि त्यानुसार ती जर योग्य प्रकारे राबवली तर ग्रामीण भागातही शांतता लाभेल, ग्रामीण भागाचा विकास होईल. 5. भूसुधारणा. ग्रामीण विकासाअंतर्गत भूसुधारणा कायद्यांची परिणामकारक अंमलबजावणी करता येते. जे भूसुधारणेचे कायदे आहेत त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामीण भागाचा विकास आवश्यक आहे. उदाहरणार्थ कमाल भूधारणा, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला किती जमीन आली पाहिजे किंवा किती जमीन त्याच्या मालकीची असली पाहिजे, कमाल जास्तीत जास्त जमीनची मालकी, खंडाबाबतचे नियमन, भूमी वापराबद्दल किंवा जमीन वापराबद्दल जे भाडं मिळतं त्याला खंड म्हणतात, त्याबाबतचे नियम असतील, भूधारकांची सुरक्षा, यामुळे ग्रामीण भागातील विषमता कमी करता येते. ग्रामीण भागामध्ये विषमता अशी आहे की 4-2 लोकांच्याकडे भरपूर जमीन असते आणि अनेक लोक, कुणी भूमिहीन असतील, कुणी अल्पभूधारक असतील, कुणी शेतमजूर असतील, काहींना खूप जमीन आणि काहींना अजिबात जमीन नसते. ही विषमता या मार्गातून कमी होईल.
6. पायाभूत सुविधांचा विकास. ग्रामीण विकासाद्वारे पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करतात. पायाभूत सुविधा कोणत्या? विशेषतः वीज पुरवठा, रस्ते विकास, जलसिंचनाच्या सोयी इत्यादी. म्हणजे पायाभूत सुविधा अगोदर निर्माण केल्या तर पुढच्या सुविधा मग देता येतात. मग रस्ते असतील, वीज असेल, जलसिंचनाच्या सोयी असतील शेतीच्या विकासासाठी, या पायाभूत सुविधा आहेत, त्यांचा विकास झाला पाहिजे. 7. पतपुरवठ्याची उपलब्धता. पतपुरवठा म्हणजे कर्ज पुरवठा. ग्रामीण विकासाअंतर्गत वित्त पुरवठा करणाऱ्या संस्थांमध्ये वाढ करता येते. ग्रामीण भागातही शेतकऱ्यांना अनेक कारणासाठी कर्ज आवश्यक असतं, त्यासाठी तशा संस्था निर्माण करता येतात, ज्यामुळे ग्रामीण भागात वित्त पुरवठा किंवा पतपुरवठा सुलभतेने होऊ शकतो. मग त्यासाठी काय केलेलं आहे सरकारने? उदाहरणार्थ प्राथमिक सहकारी कृषी पतपुरवठा संस्था ग्रामीण भागात आहेत, सहकारी बँक इत्यादी. या संस्थांद्वारे शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात पतपुरवठा करणे शक्य होतं आणि या संस्थांच्या मार्फत शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. आणि शेवटचा 8वा मुद्दा आहे दारिद्र्य निर्मूलन. ग्रामीण विकासाद्वारे व्यक्तीचे उत्पन्न व जीवनमान उंचावण्यास मदत होते. ग्रामीण विकास झाला तर ग्रामीण भागातील व्यक्तीचेही उत्पन्न वाढेल, तो चांगल्या स्थितीत आपलं जीवन जगू शकेल, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. यामुळे ग्रामीण भागातील दारिद्र्याचे निर्मूलन करणे शक्य होते. ग्रामीण विकास झाला म्हणजे दारिद्र्याचं निर्मूलन होईल किंवा दारिद्र्य दूर होईल आणि हे सामाजिक स्वास्थ्यासाठी खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण ग्रामीण विकासाचं महत्त्व 8 मुद्द्यांच्याद्वारे स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अभ्यासासाठी शुभेच्छा.